आणि सागर किनारा आहे महिला आंतरराष्ट्रीय महिला दिवस ची आज पूर्ण संध्याही आहे आणि योगा योगाने माझे सर्व सहकारी माझ्या बरोबर आहे परंतु त्या ज्या ठिकाणी आम्ही बसलो आहे ते मागे योगा तर एक खूप छान असा प्रसंग आहे आणि मला खरंच हे चौराहाचा जो कॉन्सेप्ट आहे हे खूप आवडला आपण सर्वजण आलो मला त्याबद्दल खूप आपला आभार मानायच कारण आमच्याकडनं कविता ऐकून किंवा मध्ये एवढे लोकांना रस आहे ते खर जाणून मला खूप आनंद झाला सो थँक्यू धन्यवाद आपला खूप या ठिकाणी आलात तर जस की मी म्हटलं की रम्य संध्याकाळ आहे सागर किनारा आहे आणि आपण काही असे कवींबद्दल आज बोलणार आहोत की जे कुठं ना कुठे आपल्याला प्रेरणा देऊन गेले संघर्ष असो की आशेची प्रत्येक लाट आपल्याला सांगते की प्रवास किती कठीण असला तरी निश्चित असते संघर्ष मला एक अटूट असा अंग आहे आणि ते आपल्याला त्याच्यातून जावंच लागतं तर उद्या ज्या आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यापूर्वी या पूर्व पूर्वसंध्येला आपण केवळ स्त्रीचा गौरव करणार आहे का आपण तिच्या जिद्दीच्या त्याच्या धैर्याच्या त्याचे अस्तित्वाचा सन्मान उत्सव सुद्धा साजरा करणार आपण आज या ठिकाणी फोकस कशावर करतो आहोत फक्त संघर्षवर का त्याची जिद्दी त्याचा उत्साह त्याची एक, एक शोध प्रवास त्याची हिंमती हे सर्व गोष्टी करू पण आपण आज विचार करणार आहोत मला असं वाटते या सर्व गोष्टीवरती आपण आज थोडस काही क्षण विचार केलं पाहिजे जी कविता या ठिकाणी बोलणार आहे ऍक्च्युली लहानपणी मी कविता लिहायची पुस्तक आजही माझ्याकडे आहे कुठेतरी पण मला असं वाटलं की ते शोधून त्यावर इतक्या वर्षाने बोलण्यापेक्षा आपण थोडस अशा एका कवित्रीबद्दल बोलला पाहिजे की ज्यांनी खूप लोकांच्या जीवनाला स्पर्श केला असेल तर आज ज्यांच्याबद्दल मी ज्यांची कविता मी आणि त्यांची खूप नोन कविता आहे ती आहे अमृता प्रीतम पंजाबचेच आहे आणि जुनाने जसं असं सांगितलं की कधी कधी मराठी बोलता बोलता मी पंजाबीचे शब्द पण वापरते तर मला असं वाटलं त्यांनी मला विचारलं तुम्ही कोणती कविता बोलणार आहे साधीतच पहिला नाव आपलं म्हणत येतो की मराठी ची एखादी कविता आपण इथे बोलूया पण थोडस हा मंच जरा वेगळा असल्या कारणाने मला असं वाटलं की मी थोडेस एक लिबर्टी घेऊ शकतो अमेरिका कीर्टन आमच्या बाबतीत बोलायला त्या केवळ एक कावित्री नव्हत्या तर ते एक विचार प्रवर्त क्रांतिकारी लेखिका त्यांनी आपल्या लेखणीच्या समाजाला अंतर्भूत करणाऱ्या विषयावर प्रकाश टाकला खूप बोल्ड अशी लेडी होती आणि त्यांनी कुठल्याही लक्ष्मण रेखाचा आपल्या जीवनामध्ये ते ज्याला म्हणतो ना त्यांनी त्याला स्वतःला बांधून नाही घेतला खूप ओपन माइंडेड होत्या आणि ऍक्च्युली त्यांची छाप आजही पंजाबी साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि मला असं वाटतं की त्या पंजाबच्या पहिल्या अशा प्रख्यात कवित्रीपैकी एक होत्या ज्यांनी प्रेम वेदना विस्थापन आणि स्त्री अस्मितेच्या प्रश्नावर लेखन केली आहे त्यांची कविता आज अच She, so आज अख वारिसशाहली वॉकिंग अबाउट वारिस ही एक केवळ कविता नव्हती ते एक आलक आहे मातीतून त्यांनी बाळशाह यांना पुकारले आणि त्या कलातील शब्दामधून आवाज मिळतो त्यांच्या लेखणीतील प्रत्येक ओळ समाजातली वेदना अन्याय आणि विस्तारांच्या प्रतिबिंब होते त्यांचे साहित्य हे केवळ भावना नव्हते एक आंदोलन होते पिंजर आपल्याला आठवत असेल पिंजर या त्यांच्या कादंबरीने स्त्रियांच्या वेदनांना वाचा फोडली इतिहास आणि पुरुष असेल आपण आजही ते जर आपल्याला पाहायला मिळाली तर खरोखर असं वाटते की खूपच इमोशनल आणि टचिंग असे एक चित्रपट आहे त्यांच्या लेखणीतील केवळ साहित्य सौंदर्य नव्हता तर अन्याय विरुद्धचा आवाज होता आज या किनाऱ्याच्या उभारलेल्या गाता आपल्याला सांगतात की प्रत्येक संघर्षाला शेवटी विजय असतो साहित्य हा केवळ कला प्रकार नाही तो एक विचार आहे एक चौरळ आहे आणि स्त्रियांचा आवाज आहे या अथाण समुद्रासारख्या आहे तो धडकता येत नाही इस्त्रियांची आवाज दाबून ठेवता येत नाही ते कुठेही असो कुठल्याही प्रकारचं जीवन जगत असो त्यांची शेवटी त्यांना जो म्हणायचा आहे तो कुठे ना कुठे तर या विचारासाठी मी अमृता अमिताभ केतन यांची अब्रामर कविता आज अख्खा अज अखा सादर करत आहे आता कदाचित थोडस सर्वांना याचे जे ऍक्च्युली हो विचार आहे ते नाही लक्षात येणार हे गुगल बाबा आहे त्याला काही विचारला होतो तो लगेच आपल्याला सांगतो तर जर कोणाला पंजाबी मधले शब्द नाही लक्षात आले तर आपण जर याच्यावर उघडला जसं मी वाचक आहे आपल्याला त्याचबरोबर त्याचं ट्रान्सलेशन so, हे मिळत सो कविताचं नाव आहे वारिस शाह नू शक्च्युली कॉलिंग आउट वारिस शाह अज अख्खा वारिस शाह नो किती कबरा ते अज किताबे दा ਕੋਈ ਅਬਲਾ ਵਰਕਾ ਫੋਲ ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਇਹ ਪੰਜਾਬ ਦੀ ਏਸ ਡੋਟਰ ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਇਨਸ ਵਨ ਡਾਟਰ ਆਫ ਪੰਜਾਬ ਅਸਲ ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਰੋਈ ਸੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਧੂਲ ਲਿਖ ਲਿਖ ਮਾਰੇ ਹੈ ਅਜ ਲੱਖਾਂ ਦੀਆਂ ਰੋਂਦੀਆਂ ਤੈਨੂੰ ਵਾਰਿਸ਼ਾਂ ਨੂੰ ਕਾ

ਇਸ ਜਰਖੇ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਲੂਲੂ ਫੁੱਟਣ ਜਿਹੜ ਗਿੱਟ-ਗਿੱਟ ਚੜੀਆਂ ਲਾ ਲਿਆ ਤੇ ਫੁੱਟ-ਫੁੱਟ ਸੋਨਾ ਹਟ ਹੈ ਉਹ ਬਲੀਸੀ ਵਾਸੀ ਵਰਮਨ ਵਗੇ ਜਾ ਉਨੇ ਹਰ ਇੱਕ ਬਾਸ ਦੀ ਵੰਝਲੀ ਦਿੱਤੀ ਨਾ ਬਗਣਾ ਨਾਂਗਾ ਕਿੱਲੇ ਲੋਕ ਨੂੰ ਵਸਤ੍ਰਦਾਨ ਦੀ ਦਿੱਤੀ ਦਾਨਿਸ ਦੰਦਾ ਦਾਨ ਦੀ ਦਾਨ पल्लो पल्ली पंजाब दे नीले पै गए अंग गलियों टूटे तो फिर पुतला टूटी तंग त्रिजनो टूटिया सहेलना चरखरे धूकर बन चरखरे यू चरखा सो एज दी एज दी सब ऑफ ब्रेक इज कमिंग वेमेन हैव मूव्ड अवे फ्रॉम एक्चुअली डूइंग द चरखा सने सेज दे बेडियां, मुंडन दुतिया रोड रोड इज रोल तो सने डालियां पींग अज पिपला दुतिया तोर जिथे वजदी सी फुक प्यार दी ओ वंजली गई गवाच गवाच लॉस्ट रंजे दे सब वीर अज उन दे जांच करती के लहू वसिया कब्रा पन्नो चोन प्रीत दिया साथ साथ जा दिया आज बीच मन मन जाना रोन ट्राई आज सब दे कैदे बन गए उसने इश्क दे चो आज कितनों लब के लिए ये बारिश शाह so she's actually lamenting the fact that Parisha is no more and she's calling out to him He, after you have gone this is what we are going through and then, where are we ever going to find another Parisha सो दिस वॉज माय स्मॉल अटेम्प्ट एक छोटीसी प्रस्तुती माझी आजच्या या चौदा कार्यक्रमासाठी आणि असं वाटतं की माझ्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने माझ्या ज्या सहकारी या ठिकाणी आज आलेल्या आहेत त्या बोलती आपल्या पसंदीदा कवित्री बद्दल किंवा कवीबद्दल बोलती सो विना यू कॅन इन्व्हाइट द नेक्स्ट फीचर थँक्यू सो मच ज्यांना लिहिण्याबद्दल ना माहिती नाही तुम्हाला असं वाटेल की काय माहिती आम्ही मंत्रालयामध्ये काय हाल करतो हे जे बार बार सांगते दडपण दडपण आम्हाला यांच्याकडनं काही अनेकदा दडपण म्हणजे वाटतं कधी कधी कारण शेवटी कोणताही सचिव असो आपल्याला उपसचिव आणि सहसचिवांचा साथ पाहिजे असतो त्यांच्याशिवाय आमचे काम होत नाही आणि मला याचं नेहमी कौतुक वाटते की सर्व काम सांभाळून की, एक आईचा रोल पण करते एक पत्नी आहे एक खूप प्रेमळ अशी बहीण आहे परंतु सर्व कामकाज करून हे अशा सगळ्या कार्यक्रमामध्ये घेते स्वतः कार्यक्रिया सो ऍक्च्युली so, आम्हाला याचा खूप मान आहे